नमस्कार, मी सीमा सावळे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये स्थायी समिती सभापती म्हणून काम करत असताना एका महत्त्वाच्या योजनेवरती आज आपण नजर टाकूया. किवळे रावेत ते लोहगाव रस्ता गेल्या 20 वर्षापासून विकास आराखड्यामध्ये होता. शहराच्या विकासासाठी हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता होता, परंतु तो कागदावरच राहिला होता. स्थायी समिती सभापती म्हणून कारभार स्वीकारल्यानंतर या रस्त्याच्या विकासावर लक्ष केंद्रित केले. मुकाई चौक ते रावेत रेल्वे लाईनपर्यंतचा रस्ता काही अंशी तयार होता आणि रावेत रेल्वे लाईनवरून दुर्गा टेकडीसमोरील रस्त्याला जोडणारा फ्लायओव्हरचे देखील काम सुरू झाले होते. भक्ती शक्ती चौक येथील रोटरी उड्डाण पुलासाठी 90 कोटी रुपयाची निविदा दिनांक 24 मे 2017 रोजी ठराव क्रमांक 380 अन्वये स्थायी समितीने मंजुरी दिली. हा उड्डाणपूल बांधल्याने रावेत ते त्रिवेणीनगर मार्गे स्पाइन रोडला जोडणारा मार्ग सुलभ झाला. स्पाइन रोडवरून थेट गोडाऊन चौक, पुणे नाशिक रस्ता आणि आळंदी रोडला जोडून पुढे लोहगाव हद्दीपर्यंतचा रस्ता हा पोहोचतो. नाशिक रोड ते लोहगाव असे दोन टप्प्यात रस्ता तयार करण्याच्या निविदा दिनांक 21 फेब्रुवारी 2018 रोजी ठराव क्रमांक 2258 अन्वये मंजूर करून रस्त्याच्या कामाला सुरुवात केली. हा रस्ता तयार झाल्यानंतर शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागांना जोडण्यास मदत होईल आणि वाहतूक कोंडी देखील कमी होईल. किवळे रावेत टू लोहगाव रस्त्यामुळे नागरिकांसाठी वाहतुकीस सुलभता आणि विकासासाठी नवीन संधी निर्माण होत आहेत. या रस्त्यामुळे व्यापार आणि व्यवसायाला चालना मिळेल. कागदावरील नियोजन प्रत्यक्षात आणल्याचे कार्य माझ्या हातून घडले याचा मला प्रचंड आनंद आहे. धन्यवाद.